सर्वप्रथम सन मराठीच्या वतीने सगळ्या पत्रकारांचं मनापासून स्वागत. वेळात वेळ काढून तुम्ही tikli मालिकेच्या पत्रकार परिषदेसाठी आलात त्याबद्दल मनपूर्वक आभार. तीन मुलांनंतर चौथी मुलगी झाली तर ही मुलगी दुर्दैवी, अशुभ, अपशकुनी असते असा समज रूढ झाला आहे. ही tikli जन्म झाला ते घर उद्ध्वस्त करतेच, पण हीच लग्न झालं तर सासरी पण तिच्या पायगुणांनी अमंगळच होतं. मग या माणसांनी निर्माण केलेल्या अंधश्रद्धेमुळे मुलीला अनंत अवहेलना सहन करावी लागते. उपेक्षित ही मुलगी अविवाहित मेली तर तिचा आत्मा विनाशी असतो. अशा अंधश्रद्धेला बळी पडलेल्या आजच्या युगातील नलिनीची ही थरारिक कथा आहे. अंधश्रद्धेच्या विरुद्ध ह्या नलिनीची आणि तिच्या कुटुंबाची संघर्षगाथा आपल्याला ह्या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. या संघर्षात तिला साथ देणारी, तिच्या पाठी उभी राहणारी पण एक दुर्दैवी टिकळीच आहे, गोदावरी, जी काही वर्षांपूर्वी ह्या अत्याचाराला बळी पडली होती. तिचा वावर अजूनही आहे नलिनीचा पाठराखण करण्यासाठी. एक tikli दुसऱ्या टिकळीची पाठराखण करतीये कारण बुरसटलेल्या जुनाट रूढी मुळासकट उसकटायच्या आहेत म्हणून. पण हा संघर्ष कठीण आहे. टिकळीच्या माथी असलेला हा कलंक मृत tikli जिवंत टिकळीच्या मदतीने पुसू शकेल का? खरं तर हे आपल्याला मालिकेत पाहायचंय. पाहूया या मालिकेचा प्रोमो जो सध्या खूपच चर्चेत आहे.
कोण रे ही? ही tikli.
तीन भावाच्या पाठीवर झाली, घरची भ्यात घराबाहेर निघाली.
आवडली आपल्याला.
परत दिसली ती.
आज या तिकळीला उचलतोच बघ.
माझ्याशी लग्न करशील ना तर कर्माने मरशील.
ए
आली ती.
ए, कोणती?
सोड तिला.
ती आली.
कोण नाही तिथं?
ती आली.
ए गपकर तोंड. चाल.
मरशील, नरकात जाशील.
सोड, सोड तिला.
लग्न करशील माझ्याशी?
मी तिकडे माहित असून सुद्धा.
तुझ्यावरचा हाच डाग पुसायचा आहे मला.
नवी मालिका तिकळी 1 जुलैपासून सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता सन मराठीवर.
जे अशुभ होतं, अमंगळ होतं, ते मी जमिनीत गाडलं. <laughs> मी जे ठरवतो ते घडतं, मी ते घडवतो. तिकळी, 3 मुलांनंतर झालेली मुलगी अशुभ असते, हा? अपशकुनी असते. घराचा घराण्याचा नाश करते ती, फार वाईट. माझी पहिली बायको गोदा तिकळी होती. तिला मी दिसतीये कुठे घरात? नाही ना? हा. आता ती नली, काशा गावडीची पोरगी, तिकळी आहे, तिला दूर ठेवा. खबरदार, खोतांच्या घरावर तिची सावली सुद्धा पडायला नको.
नवी मालिका तिकळी 1 जुलैपासून सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता सन मराठीवर.
जे
अशा प्रकारे काहीतरी घडणार आहे मालिकेमध्ये आणि अजून एक्झॅक्टली काय घडणार आहे यासाठी आपण बोलावूया गोदावरी जे कॅरेक्टर प्ले करत आहेत pooja thombre, त्याच्यानंतर बाबाराव खोतांचं कॅरेक्टर प्ले करतायत Kiran Mane सर, वेदचा कॅरेक्टर प्ले करतोय parth ghatge आणि tikali म्हणजे नलिनी आहे vaishnavi kalyankar. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. सगळ्यात पहिले तुम्हालाच विचारते मी की एक्झॅक्टली ह्या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही प्रत्येकाचा तुमचा रोल जर आम्हाला सगळ्यांना सांगितलात तर खूप मजा येईल.
नमस्कार, मी Kiran Mane, parth ghatge, Pooja Thombre आणि vaishnavi kalyankar.
आम्ही तुमच्यासमोर tikli ही मालिका घेऊन येतोय. tikli ही एक अंधश्रद्धा आहे जी जास्त करून कोकणात असते ती, पण आणि आणखी बऱ्याच ठिकाणी असते की 3 मुलांनंतर जी मुलगी होते ती अपशकुनी असते असं म्हणतात. तर तो पाया घेऊन त्याच्यावर या अंधश्रद्धेवर प्रहार करण्यासाठी ॲक्च्युली ही सिरियल आहे. पण एक मनोरंजनाच्या माध्यमातून हॉरर जॉनर आहे हा, त्यातून तुम्हाला या अंधश्रद्धेवर ही कशी खोटी आहे किंवा यात काही तथ्य नाही हे पटवून दिलंय. पण त्यासाठी एक इंटरेस्टिंग कथानक आहे. बाबाराव खोत जो म्हणजे मी जे कॅरेक्टर करतोय, हा अत्यंत निर्दयी, क्रूर आणि अंधश्रद्धाळू माणूस आणि खूप अहंकारी, पैशाचा अहंकार, सत्तेचा अहंकार असा असणारा तो माणूस. आणि त्याचा tikli अंधश्रद्धेवर प्रचंड विश्वास आहे. त्याला ज्यावेळी कळतं की त्याची बायको ही tikli होती आणि त्याला फसवून त्याला न सांगता, tikli आहे हे न सांगता लग्न केलं, मग त्याचा तिने छळ तिचा त्याने छळ केला आणि तिला संपवलं. नंतर ही गोदा तिकळीचं, दुसऱ्या तिकळीचं कसं संरक्षण करते त्याची ही सगळी कथा आहे. तर फार सुंदर कथा आहे. वेद, माझा मुलगा वेद, हा माझ्या मुलाचा रोल करतो. ही गोदा जी भूत आहे आणि पहिल्यांदा तुम्हाला या सिरियलमध्ये गोड भूत बघायला मिळेल, जे तिला बघितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की अरे ही कशी भूत. पण हेच वेगळेपण आहे सिरियलचं की आपण भूत ही संकल्पना खूप घाबरवण्यासाठी वगैरे वापरतो, पण हे भूत असं आहे की जे चांगल्या माणसांना मदत करतं आणि वाईट माणसांना घाबरवतं, असं भूत आहे हे. व एखादा सुपर हिरो कसा असतो तशी ही सुपर वुमनच आहे एका प्रकारे, अशा पद्धतीचं हे भूत आहे. आणि हा बाबाराव खोत कितीही निर्दयी असला, किती क्रूर असला तरी स्वतःच्या फॅमिलीवर त्याचं प्रेम आहे. आईचं म्हणणं सगळं तो ऐकत असतो आणि मुलावर, वेदवर त्याचं प्रचंड प्रेम असतं. असं ते खूप मला हे कॅरेक्टर करायला खूप, प्रत्येकजण आता आपापल्या कॅरेक्टरविषयी बोलेल, पण मला हे कॅरेक्टर करायला खूप मजा आली, कारण निगेटिव्ह भूमिका आहे. याच्या आधीच्या माझ्या सिरियलमध्ये मी अगदी पॉझिटिव्ह, मुलीवर खूप प्रेम करणारा बाप अशी ती कथा होती सिंधू त्यांच्या वडिलांची. आणि या कथेत एकदम टोटली वेगळं भिन्न कॅरेक्टर करायला मिळतंय, त्यामुळे आणखीन मजा येते. हे बरोबरचे सहकलाकार सगळे खूप कोऑपरेटिव्ह आहेत, खूप चांगले आहेत, खूप मजा येते. आपण पूजा बरोबर बोलूया.
येस. अतृप्त आत्मा जे कॅरेक्टर आहे त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. तर हो, सहकलाकार खूप सपोर्टिव्ह आहेत, जसं किरण दादा म्हणाले. <laughs> तर खूप मजा आहे. आम्हाला खूप मजा येते. एकतर दादा जसं म्हणाले तसं विषय वेगळा आहे आणि या जॉनरमध्ये आम्ही tikli ही गोष्ट जी घेऊन येतोय ती आम्हाला करताना पण मजा येते. असं जरी फिक्शन शो असेल तरी त्यातला एक प्रयत्न आहे छोटा की काहीतरी मेसेज पोचवायचा की ही अशा प्रकारची अंधश्रद्धा ही दूर झाली पाहिजे. हे पात्र करताना अर्थात ॲक्टर म्हणून सगळ्यांनाच वेगवेगळ्या प्रकारची पात्र वेगवेगळ्या माध्यमात करायला आवडतातच, ते चॅलेंजिंग पण असतं. तर ही तिकळी जी आहे गोदावरी, तिला दुसऱ्या तिकळीला मदत करायची आहे. तिच्यासोबत जे अत्याचार झालेत, ज्या प्रकारचे अत्याचार झालेत, ते तिच्यासोबत दुसऱ्या तिकळीसोबत होऊ नयेत म्हणून ती भूत म्हणून त्या दुसऱ्या तिकळीला मदत करते पूर्ण सिरियलभर. आता तुम्ही बघालच पुढे काय काय इंटरेस्टिंग गोष्टी घडतायत. तर हो, आम्हाला आता तरी शूट करताना खूप मजा येते आणि एक्सायटेड आहोत की आता ते सगळ्या प्रेक्षकांना कसं वाटेल, काय वाटेल. तर आम्ही प्रतिक्रियेची वाट बघतोय सगळ्यांच्या.
Thank you. Parth, काय सांगशील भूमिकेविषयी?
भूमिकेचं नाव वेद खोत आहे. बाबारावांचा तो मुलगा आहे. गावातलं जे प्रतिष्ठित घराणं आहे त्या घराण्यातला तो सगळ्यात मोठा मुलगा आहे. आणि जसं आपण एक आदर्श मुलगा म्हणू शकतो तसा तो आहे की आईवडिलांचं सगळं ऐकतो, घरचं काम सांभाळतो. आणि त्याला जेव्हा कळतं की गावात नली नावाची एक टिकळी आहे आणि तिच्या बाबतीत अन्याय घडत आला आहे, तर त्याला कुठेतरी तिच्याविषयी दया वाटते, काळजी वाटायला लागते आणि तो आउट ऑफ the way जाऊन तिला मदत करायला लागतो. आता हे जे मदत करणं आहे ते माझ्या बाबांना आवडतंय की नाही, किंवा त्यांची जी तिकळीविषयीची जी अंधश्रद्धा आहे त्यात ते कसं त्यांना कसं कन्व्हिन्स करू वगैरे, हे सगळं आता बघू पुढे जाऊन कसं होणार आहे.
त्याच्यासाठी सिरियल बघावी लागेल.
सिरियल बघावी लागेल. Thank you.
काय सांगशील तुझ्या रोलविषयी? कारण सगळी भूमिका तुझ्या भोवती सगळी मालिका फिरणार आहे, तर काय सांगशील?
माझ्या कॅरेक्टरचं नाव नलिनी आहे आणि नली म्हणतात तिला. तर जे काही मानलं जातं तिकळी ही अपशकुनी वगैरे, तर तसंच माझ्या जन्मापासून सुरू झालं आहे. म्हणजे माझा जन्म झाला आणि घरात काहीतरी गोंधळ झाला, इथूनच ते सुरुवात झालं आहे. जशी जशी ती मोठी होत गेली, गावातली लोकं तिला बोलायला लागली, आजूबाजूची लोकं बोलायला लागली आणि हे ती लहानपणापासून सहन करत आली आहे आणि तिची आईसुद्धा हे बघत आली आहे. पण ती अशी नाही आहे की कोणतरी येऊन बोलतंय तर शांतपणे ऐकून घेईल. ती फाईट करते, ती उत्तर देते त्यांना आणि त्यामुळे आईमध्ये आणि तिच्यामध्ये कुठेतरी खटका उडतो. तर ते असं एक छान डिझाईन केलं आहे की ती प्रत्येक गोष्टीला सामोरी जाते आणि तिची सिच्युएशन ती हँडल करते. तर बऱ्याच सिच्युएशन तिला हँडल कराव्या लागतात पदोपदी, कारण पूर्ण गावभर ते असतं आणि त्यांना ते असं वाटत असतं की हे खरंच आहे, ही अपशकुनी आहे, हिच्यासोबत आपण राहिलो, हिच्या आसपास राहिलो तर आपल्यासोबत वाईट होईल, हे जे त्यांना वाटत असतं. त्यामुळे प्रत्येक वेळी तिला काही ना काही फाईट करावी लागते. हे असं आहे character.
Thank you, thank you so much.